नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत पंचगंगा नदी तिरी 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे आयोजन. सर्वांच्या कल्याणासाठी इचलकरंजीत प्रथमच श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती आणि श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीने भव्य 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने 2 ते 10 जानेवारी या कालावधीत नदीकाठावरील श्री पंचगंगा वरदविनायक मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. इचलकरंजीतील पंचगंगा श्री वरदविनायक मंदिर परिसरात 10 दिवस चालणाऱ्या 108 कुंडीय गणपती महायज्ञ कार्यक्रमासाठी विविध समित्या गठीत केल्या आहेत. भव्य मंडप उभारणीचे काम सुरू असून 1 जानेवारीला महात्मा गांधी पुतळ्यापासून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी आणि श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समितीचे अध्यक्ष गोविंद बजाज यांनी केले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.